चंदनापुरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. संगमनेर तालुक्यातील चंदनापूर येथे दिनांक 14 एप्रिल रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संघर्ष तरुण मित्रमंडळ आंबेडकर नगर आणि चंदनापूर येथील ग्रामस्थ यांनी एकत्र येत भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. डीजे, निळे झेंडे, डॉक्टर आंबेडकरांच्या घोषणांनी गावातील रस्ते दुमदुमले होते. शोभायात्रा गावातील प्रमुख मार्गावरून फिरली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे शोभायात्रेची सांगता झाली. तसेच या उत्साहात स्थानिक नागरिक आणि तरुणाई मोठ्या संख्येनं सहभागी झाली होती. तसेच सायंकाळच्या स्नेहभोजनानंतर चिमुकल्यांच्या विविध स्पर्धा पार पडल्या. यावेळी संघर्ष तरुण मित्रमंडळ आंबेडकर नगर येथील नागरिक आदींसह चंदनापुरी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकासाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.